अहमदनगर शहरातील वारुळचा मारुती नवीन नालेगाव परिसरातील सिओन चर्च ख्रिस्त समाज बांधवांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पाठिंबा देण्याचं दर्शविण्यात आलं आहे अहमदनगर शहरातील वारुळाचा मारुती परिसरात असलेल्या नवीन नालेगाव परिसरातील सियोन चर्च मधील सर्व ख्रिस्ती समाज बांधवांच्या वतीने नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर विखे पाटील यांना जाहीर पाठिंबा दर्शविण्यात आला आहे खासदारकीच्या माध्यमातून सुजविखे हेच खऱ्या अर्थाने शहरात विकास करू शकतील त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक विकास कामे मार्गी लावले यापुढेही ते मोठ्या प्रमाणात विकास काम करतील या दृष्टिकोनातून सिओन चर्च मधील सर्व ख्रिस्ती समाज बांधवांनी डॉक्टर आणण्याचा निर्धार केला प्रक्रिया पास्टर गोरख ऑमरे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे मी पास्टर गोरख अम्रे सिओ च्या माध्यमातून आज आपण अहमदनगर अहिल्यानगरीमध्ये सर्वात लोकप्रिय असणारे आपले सुजेदादा विखे पाटील साहेब यांच्या बाजूने आज आम्ही आमच्या ख्रिस्ती समूहाच्या वतीने स, स म्हणजे पूर्णपणे शंभर टक्के जाहीर पाठिंबा जाहीर जाहीर करतो आहोत आणि तसं पाहिलं असता आपण आपल्या अहिल्यानगरीमध्ये जे काही विकास कामे दादांनी केलेली आहेत ते आपल्यासमोर आहेत उड्डाणपुलाचा प्रश्न असेल इतर गावांमध्ये खेड्यांमध्ये जर रस्त्याचे प्रश्न असतील शहरांमध्ये पाण्याचा प्रश्न असेल दादांसमोर तो प्रश्न गेलेला असताना त्यांनी तातडीने तो प्रश्न सोडलेला आहे आणि नगरचा खऱ्या अर्थाने विकास झालेला तुम्ही पाहिला असेल तर उत्कृष्ट दर्जाचे रस्ते आपल्या सर्वांच्या नजरेसमोर आहेत तुम्ही जर डेस चौकापासून जर सुरुवात केली तर आपल्याला या ठिकाणी केडगावच्या म्हणजे सीना नदीच्या तीरापर्यंत तो पूल आलेला आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे की जे ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे ते खूप घडलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं नगरमध्ये जे काही चांगल्या प्रकारचं दादांचं काम आहे ते आज आपल्या सर्वांच्या नजरेसमोर आहे आणि ना म्हणजे विशेषतः नागरिकांना याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे गर्दी टाळली जात आहे

आ, या समायला आत्म्या इच्छा आहे की आमचे हे येतीलच कारण तशा प्रेर आहेत आणि त्यांनी आमच्या सर्वांसाठी खूप चांगलं काम केलेलं असं आहे ज्या रस्तेहून आम्ही चलत आहेत या कॉलेज आणि आम्ही खरोखर टाळ्या बाजू इच्छितो मी या समायला की कधी पूल झाला नव्हता परंतु त्यांच्या काही गोष्टींमुळे प्रयत्नांमुळे आमच्या नगरला खूप मोठी शोभा आलेली आहे आणि उटण पूल झालेला आहे आणि तसेच आणि एकच आहे की ते यावेळेला उत्तमातून उत्तम देव त्यांना निवडून आणणार असं आहे आणि म्हणून देवबाप त्यांच्याबरोबर आहे आम्ही सर्व जण त्याच्याबरोबर आहेत कारण का काम खूप चांगलं आहे आणि या जगात या काळात त्यांची गरज आहे कारण ते करणारे अशा आहेत हरवूया आणि देवबाप करो त्यांना लवकरच त्या शिखरावर आम्ही पाहणार आहोत की जे शिखर सर्वांसाठी देवापांनी केलेलं आहे आम्ही देवाप करू या सुंदर आम्ही लाईटच्या चर्च लाईटच्या चर्च वतीने आम्ही त्यांचं एक आभार मानत आहे या संभालन आणि आमचा खूप मोठा पाठिंबा त्यांना जाहीर करत आहे प्रतिनिधी अनिकेत यादव न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर